नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. एक अत्यंत महत्त्वाचं ऊर्जा केंद्र असलेलं मणिपूर चक्र घ्यायला आपण गेल्या आठवड्यात सुरुवात केली आहे. काहीही झालं तरी थोडा वेळ तरी प्रत्येकाने या मणिपूर चक्रावर काढायला हवा असे योगी सांगतात. म्हणजे थोडा वेळ तरी मणिपूर चक्राची साधना करायला हवी, कारण आपलं पचन, ज्याच्यावर आपलं शरीराचं स्वास्थ्य अवलंबून आहे, आपली विचारशक्ती, आपला मानसिक स्वास्थ्य हे सगळंच त्याच्यावर अवलंबून आहे. आणि त्यामुळे मणिपूर चक्र किंवा सोलर प्लेक्सस हे अत्यंत महत्त्वाचं चक्र मानलं जातं. ते बिघडलं तर काय काय होतं हे थोडक्यात आपण गेल्या वेळेला बघितलं. आता आज आपण त्याचं त्याची पुढची माहिती घ्यायला सुरुवात करू. आणि त्यातलं सगळ्यात पहिलं जे आपण आज बघणार आहोत ते म्हणजे त्याचं प्रतीक. ते प्रतीक अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत गूढ आहे असं मी तुम्हाला म्हटलं होतं, कारण त्याचे वेगवेगळे अर्थ निघतात. प्रत्येक वेळेला जर तुम्ही बघितलं तर आणखीन काही वेगळा अर्थ तुम्हाला सुचू शकतो. त्याचं जे प्रतीक आहे ते आहे एक वर्तुळ, त्याला दहा पाकळ्या आणि मध्ये एक खालच्या दिशेने असलेला त्रिकोण. हे अग्नितत्वाशी संबंधित चक्र आहे, त्याच्यामुळे तो जे मधलं वर्तुळ आणि त्याच्यामधला जो त्रिकोण आहे तो आहे पिवळ्या रंगाचा, आणि त्या ज्या पाकळ्या आहेत दहा पाकळ्या, त्या आहेत काळ्या किंवा निळ्या रंगाच्या. त्याच्यावर अर्थातच संस्कृत अक्षर आहेत. मी त्याचं चित्र तुम्हाला आत्ता दाखवतेय, त्याच्यामुळे त्या परत मी रिपीट करण्याची गरज नाही. त्या पाकळ्या आणि त्याच्यावरचे अक्षर हे सगळं तुम्हाला आत्ता दिसतंय. आता ह्याचा अर्थ काय ह्या प्रतीकाचा? पहिली गोष्ट त्याचा असं आहे की ह्या दहा पाकळ्या म्हणजे एक तर ते गोल आहे, संपूर्ण विश्व त्याच्यात सामावलेलं आहे. दुसरा म्हणजे त्याच्यात खालच्या दिशेने असलेला त्रिकोण आहे. खालच्या दिशेने म्हणजे जी ऊर्जा आहे ती खालच्या दिशेने प्रवाहित होते असं तो सूचित करतो. आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण खालच्या दिशेलाच आपले सगळे पाचक अवयव आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा ऊर्जा खालच्या दिशेला जाईल त्यावेळेला ते पचनाचं काम आपलं नीट चालू शकेल. तिसरी गोष्ट, हे खालच्या दिशेला ऊर्जा जाणार कशी, तर ह्याला गती देणारा जो वायू आहे तो आहे समान वायू. तो समान वायू या ऊर्जेला गती देतो आणि मग ती ऊर्जा खालच्या दिशेने प्रवाहित होते, आपले सगळे पाचक अवयव ती ॲक्टिवेट करत जाते आणि मग आपल्या अन्नाचं नीट पचन होऊ शकतं. असा याचा थोडक्यात अर्थ आहे.
या दहा पाकळ्यांचा एक अर्थ असाही आहे की मी जसं सुरुवातीच्याच एपिसोड्समध्ये काही सांगितलं होतं की त्या प्रत्येकाच्या पाकळ्या वेगवेगळ्या का प्रत्येक चक्राच्या, तर त्या चक्रात किती नाड्या एकत्र येत आहेत याचं सूचन त्या पाकळ्या करतात. आता इथे या चक्राला दहा पाकळ्या आहेत, म्हणजे दहा महत्त्वाच्या नाड्या या चक्रात एकत्र येतात असा त्याचा एक अर्थ आहे. आणि जो दुसरा अर्थ आहे तो असा आहे की आपल्या आपली ज्ञानेंद्रिय आणि आपली कर्मेंद्रिय ही नियंत्रित कोण करतं, तर आपल्या शरीरातले दहा वायू करतात. त्यातले पाच जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, जे आपण हस्तमुद्रांच्या काळातही वे वेळोवेळी घेतलेले आहेत, कारण अनेक मुद्रा त्यांच्याशी संबंधित आहेत. प्राण, व्यान, अपान, उदान आणि समान हे ते पंचप्राण म्हणजे पाच वायू, जे पाच महत्त्वाचे वायू. आणि त्याच्या व्यतिरिक्त पाच उपप्राण आपल्या शरीरात फिरत असतात, म्हणजे पाच उपवायू त्यांचे जे आहेत तेही शरीरात फिरत असतात आणि हे दोन्ही मिळून ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आपली नियंत्रित करतात. आता हे जे पाच उपप्राण आहेत, नाग, कूर्म, देवदत्त, कृपाल आणि धनंजय असं ह्या पाच उपप्राणांची नावं आहेत. आणि ते अगदी जांभई येण्यापासून, डोळ्याच्या पापण्यांच्या हालचालीपासून, ढेकर येण्यापासून त्या आपल्या सगळ्या अंतर्गत अवयवांना आणि यांना बळकटी आणण्यापर्यंत अनेक कामं ही जी पाच हे उपप्राण आहेत ते करत असतात. आणि हे पाच उपप्राण आणि पाच प्राण असे दहा मिळून या दहा पाकळ्या आहेत. म्हणजे आपली सगळी ज्ञानेंद्रिय आणि सगळी कर्मेंद्रिय जे पाच वा जे दहा वायू नियंत्रित करतात ते ह्या चक्राच्या दहा पाकळ्यात सामावलेले आहेत. म्हणजे हे चक्र किती महत्त्वाचं असेल हे आपल्या लक्षात येईल. हे दहा मिळून आपलं शरीर चालवत आहेत. त्यामुळे जर मणिपूर चक्र ब्लॉक झालं किंवा त्याचा तोल बिघडला तर आपली प्राणेंद्रिय आणि कर्मेंद्रिय ह्यांच्यावरही त्याचा विपरीत प्रभाव पडणार आहे. आणि मग त्याच्यामुळे आपल्याला एकात ना एक, आपण म्हणतो साधं बोलतो आपण की पोट बिघडलं की स्वास्थ्य बिघडलं, त्याचं कारण हे आहे की पोट बिघडलं म्हणजे मणिपूर चक्र बिघडलं तर हे सगळे दहा वायूंचं कामकाजही बिघडतं आणि मग आपले ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय हे सगळेच एफेक्ट होतात. आणि त्याच्यामुळे मणिपूर चक्रामध्ये काही काळ तरी साधना त्याची रोज करणं, प्रत्येकाने करणं हे गरजेचं आहे. मला माहिती आहे की अनेक सिनियर सिटीजन्स हा एपिसोड बघत असतात. आपलं जसं वय वाढत जातं तस तसं आपल्याला पोटाच्या अनेक समस्या सुरू होतात. मग ते इरिटेशन बॉवेल सिंड्रोम असेल, वीक डायजेशन असेल, ॲसिडिटी गॅसेस असतील, कॉन्स्टिपेशन असेल, स्वभावाच्याही अनेक तक्रारी सुरू होतात मानसिक स्वास्थ्याच्या. स्वभाव चिडचिडा बनतो, संशयी बनतो, त्याला काही दिशाच राहत नाही की आता झालं सगळं, आता काय करायचंय, असं हे होतं. एक्स्ट्रीम केसेसमध्ये लोक डिप्रेशनमध्ये जातात.
तसं जर व्हायला नको असेल तर काही काळ तरी ह्या मणिपूर चक्राची साधना करायला पाहिजे. हे चक्र मार्शल आर्टच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेकदा अशी चर्चा होते की ही चक्रांची जागा बदलता येते का? बाकीच्या चक्रांचं तर माहीत नाही, पण मार्शल आर्टमध्ये असे काही व्यायाम शिकवले जातात की ज्याच्यानी ते मणिपूर चक्राची जागा थोडीशी बदलू शकतात. त्याच्यामुळे पोटात जरी कोणी ठोसा मारला तरी त्यांचं मणिपूर चक्र इंटॅक्ट राहतं आणि त्यांचं स्वास्थ्य ते टिकवू शकतात. शहनशाह अमिताभ बच्चनचं काय झालं, पोटात ठोसा बसल्यावर मरणाच्या दारात ते जाऊन उभे राहिले होते, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो टापू आहे, जो मणिपूर चक्राचा, तो अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर आपलं पूर्णांशाने स्वास्थ्य अवलंबून आहे आणि त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष देणं आपल्याला गरजेचं आहे. मधुमेह तर आजकाल त्याचं प्रमाण एवढं जास्त वाढलेलं आहे, लिव्हरच्या समस्या इतकं जास्त वाढलेलं आहे की त्या प्रत्येकाने हे जर ह्याची साधना केली तर ती त्यांना फायदेशीर होऊ शकते. हे जे तुम्हाला मी सिम्बॉल सांगितला याचा, याच्या इथे खाली काही चित्रांमध्ये मेंढा म्हणजे याचा जो प्रतिकात्मक पशु आहे, प्रत्येक चक्राला एक प्रतिकात्मक पशु आहे. जास्त क्लिष्ट व्हायला नको म्हणून मी प्रत्येक चक्राला सांगत बसले नाही, माझ्या पुस्तकात मी ते सगळं घेतलं आहे. तर हे जे आहे मेंढा, याचा जो प्रतिकात्मक पशु, त्याचाही हे का तो सिम्बॉल मेंढाच काय याचं, तर तो शक्तिशाली आहे, तो धैर्यशाली आहे आणि वाटेत येणाऱ्या अडथळ्यांना मुसंडी मारून पुढे जाण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. जेव्हा मणिपूर चक्राची ऊर्जा ॲक्टिवेट होते, मणिपूर चक्र सक्रिय होतं, जागृत अवस्थेत पूर्ण शक्तीनिशी काम करायला लागतं, तेव्हा ती ऊर्जा आपल्या पचन संस्थेतले असेच सगळे अडथळे दूर करत पुढे जाते आणि आपल्याला शारीरिक स्वास्थ्य प्रदान करते. शारीरिक स्वास्थ्य आलं, पोट स्वस्थ झालं की मानसिक स्वास्थ्य मिळायला आपोआप फायदा होतो त्याचा. त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो ह्याचा बीजमंत्र आहे तो आहे रम. त्याची साधना आपल्याला करायची असते जर मणिपूर चक्र ठीक ठेवायचं असेल तर. मणिपूर चक्र ठीक ठेवायचं असेल तर अनेक उपाय आहेत, जसं हस्तमुद्रा आहेत, आसनं आहेत, ॲफर्मेशन्स आहेत आणि बीजमंत्राची साधना आहे. मात्र हे सगळं मी तिसऱ्या आणि पुढच्या एपिसोडमध्ये घेणार आहे, कारण एकदम खूप जास्त ओव्हरडोस व्हायला नको असं मला वाटतं. पण जेव्हा तुम्ही ते प्रतीक बघाल तेव्हा तुम्हाला त्याच्यातनं काय काय समजायला हवं हे लक्षात यावं म्हणून हे विस्ताराने आत्ता सांगितलं. आता आजची टीप, अनेकांना गॅसेस ॲसिडिटीचा त्रास होतो, पोट दुखतं, नळ फुगल्यासारखं होतं, आपण अति पाणी पितो त्याच्यामुळे. तर त्यांच्यासाठी की मुळ्याच्या रसात जर लिंबाचा रस घालून घेतलं जेवणानंतर तर ही पोटदुखी थांबते किंवा हा त्रास कमी होतो. किती घ्यायचं तर दोन चमचे मुळाच्या मुळ्याच्या रसात एक चमचा लिंबूचा लिंबाचा रस एवढं घालून घेतलं तरी सुद्धा आपल्याला आराम मिळतो. जर कोणाला असा त्रास होत असेल तर तुम्ही करून बघा.
तूर्त इथेच थांबते. पुन्हा भेटूया येत्या गुरुवारी चुकवू नये असं काही घेऊन. तेही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे चुकवू नका. याच्याशीच संबंधित पुढचा विषय आहे. तेव्हा इथेच थांबते. धन्यवाद.